नोव्हेंबरपासून तुम्हाला रेशन मिळायचे बंद होणार. हे केले तरच तुम्हाला रेशन मिळणार, नाहीतर तुमचे शिधापत्रिकेहूनही नाव वगळणार. तर काय प्रोसेस आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व सरकारी योजना, सर्व रेशन कार्ड, सर्व योजनाबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत गरीब गरजूंना अत्यंत कमी दरात रेशन धान्याचा पुरवठा होतो. त्या योजनेचा लाभ घेणाऱ्या शिधापत्रिकांना आता सरकारने ई के वाय सी पूर्ण करण्याची अट घातली आहे. योजनेतील बनावट लाभार्थ्याचा शोध ई के वाय सीतून लागणार आहे. ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी एकतीस ऑक्टोबरपर्यंत मुदत देण्यात आली असून ई के वाय सी न केलेल्यांचे धान्य एक नोव्हेंबरपासून बंद होणार असून लाभधारकाचे नाव शिधापत्रिकेतून वगळण्यात येणार आहे. ज्याची के वाय सी नसेल त्याचे नाव शिधापत्रिकेतून वगळण्यात येणार आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत स्व रास्त दरातील धान्य मिळवण्यासाठी सर्व रेशन कार्डधारकांना के वाय सीचे बंधन घालण्यात आले आहे. अन्न आणि सार्वजनिक मंत्रालयाने यापूर्वी तसे निर्देश दिले आहेत. मात्र तरी देखील अनेक शिधापत्रिकाधारकांनी ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण केलेली नाही. रेशन कार्डवरून मोफत रेशन मिळण्याच्या योजनेसाठी अपात्र असतानाही अनेक जण स्वस्तातील धान्य घेतात. याशिवाय अनेक लोक सध्या या जगात नाहीत, त्यांचा मृत्यू झाला आहे, मात्र अद्यापही त्यांची नावे शिधापत्रिकेमध्येच आहेत. दुसरीकडे बनावट रेशन कार्ड काढून शासनाचा शासनाच्या योजनांचा लाभ घेणारे देखील आहेत. या पार्श्वभूमीवर आता सर्व शिधाधारकांना म्हणजेच कुटुंबाच्या शिधापत्रिकेत ज्यांची नावे नोंदवलेली आहेत या सर्वांना ई के वाय सी करावीच लागणार आहे. त्यासाठी ते त्याच्या जवळच्या अन्न पुरवठा विभागाच्या कार्यालयात जाऊ शकतात. त्यांनी ई के वाय सी केलेली नाही त्यांना मुदतीत ई के वाय सी करावी असे आवाहन जिल्हा पुरवठा विभागातर्फे करण्यात आलं आहे. तर आपल्या जवळच्याच रेशन दुकानात जाऊन आपण ई के वाय सी करणे गरजेचे आहे, नाहीतर आपल्याला माल मिळणे बंद होईल आणि आपले नाव रेशन कार्डवरून वगळण्यात येईल.